नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आले मोठी अपडेट. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा तूर बाजारभाव, अमरावती तूर बाजारभाव, मलकापूर तूर बाजारभाव, अकोला तूर बाजारभाव, कारंजा तूर बाजारभाव, वाशिम तूर बाजारभाव. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या ठिकाणी आजच्या तूर बाजारभाव कशा आहे याविषयी आपण लेटेस्ट अपडेट घेऊन आलो आहे. हिंगणघाट तूर मार्केटमध्ये 7300 रुपये आज सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे. गेल्या काही दिवसापासून आपण जर बघितलं तर तूर मार्केटमध्ये मोठ्या प्रमाणात चढउतार झाला आहे. आत्ताच्या घडीला तुरीला 70, 72, 73, 74 रुपयापर्यंत बाजारभाव मिळत आहे. परंतु यावर्षी ॲव्हरेज बघता आणि नुकसान बघता यावर्षी तुरीला अतिशय नगण्य बाजारभाव मिळत असल्याचं शेतकरी वर्गाचं म्हणणं आहे. चला तर बघूया इथून पुढे तुरीचा बाजारभावाचा अपडेट कसा असणार आहे. आज जाणून घेऊया मलकापूर असेल, अमरावती असेल, नागपूर असेल, दुधनी असेल, दर्यापूर असेल, या सर्व ठिकाणचा लेटेस्ट तूर मार्केटचा अपडेटेड रेट, तूर बाजारविषयीची लेटेस्ट अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला नवीन असाल लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला मात्र विसरू नका. चला तर पाहूया महाराष्ट्रातील महत्त्वाच्या मार्केटमधील आजचा तूर बाजारभाव, तूर मार्केट रेट टुडे. महाराष्ट्रात आज कोणत्या मार्केटमध्ये किती तुरीला बाजारभाव मिळणार आहे याविषयीची लेटेस्ट अपडेट आपण घेऊन आलो आहे. चॅनलला तुम्ही पहिल्यांदा बघत असाल, चॅनल लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा. पहिलं मार्केट जे आहे या ठिकाणी आपण बघितलं तर एकूण आवक जर आलेली आहे ती आहे बघा कारंजा तूर मार्केटमध्ये 1800 क्विंटल आवकले, 6000 ते 7105 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. कारंजा तूर मार्केटमध्ये सरासरी दर 60 रुपये ते 71.05 रुपये कारंजा तूर मार्केटचा आजचा लेटेस्ट अपडेट रेट कारंजा तूर मार्केट. अमरावती तूर मार्केटमध्ये 1290 क्विंटल अवकाले, 6500 ते 7160 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. अमरावती तूर मार्केटमध्ये सरासरी दर 65 ते 71.60 रुपये अमरावती या ठिकाणचा बाजारभाव. चांदूर बाजार रेल्वे स्टेशन मार्केट रेटमध्ये 197 क्विंटल अवकाले, 6000 ते 7100 रुपये आजचा तूर मार्केट रेट चांदूर बाजार तूर मार्केटचा लेटेस्ट अपडेट रेट. त्याचबरोबर पुढील मार्केट जे आहे हिंगणघाट तूर मार्केट 1440 क्विंटल अवकाले, 6700 ते 7300 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. हिंगणघाट तूर मार्केटमध्ये सरासरी दर 67 ते 73 रुपयापर्यंतचा आजचा लेटेस्ट अपडेटेड रेट आपल्याला हिंगणघाट या ठिकाणी. दर्यापूर मार्केट 1100 क्विंटल अवकाले, 6000 ते 7000 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. दर्यापूर मार्केटमध्ये सरासरी दर 6000 ते 7000 रुपयेपर्यंत बाजारभावाची अपडेट आहे. लातूर तूर मार्केट 668 क्विंटल अवकालने 6000 ते 7130 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. लातूर तूर मार्केट सरासरी दर 60 रुपये ते 71.3 रुपयापर्यंतचा लेटेस्ट अपडेट रेट आहे. पैठणमध्ये 6550, कारंजा 7000 रुपये, लातूर 7200 रुपये, अकोला 7300 रुपये, अमरावती 7000 रुपये, चिखली 6600 रुपये, हिंगणघाट 7300 रुपयाचा अपडेटेड रेट आहे. त्याचप्रमाणे वाशिम 6600, दिग्रस 6900 रुपये, चांदूर बाजार 7000, मंठास 5800, काटोल 6600, दर्यापूर 7000 रुपये, जालना 6800 रुपयापर्यंतचा लेटेस्ट अपडेट रेट आहे. चांदूर बाजार 7000 रुपये, सिंधी सेलू 6550, त्याचप्रमाणे माजलगाव 6500 रुपये, गेवराई 6800 रुपये, माजलगाव 6600 रुपयापर्यंतचा लेटेस्ट तूर अपडेट आपल्याला आजचा.